बारागाव नांदूर येथील महिलेला बिबट्याने हल्ला करून घेऊन गेल्याची अफवा पसरवलेल्या मिसिंग विवाहित महिलेचा राहुरी पोलिसांनी अठ्ठेचाळीस तासात शोध लावला. राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर येथील महिला ही दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी गवत पा कापण्यासाठी गेली होती. ही महिला शेतातून रहस्यमय रीतीने गायब होती. ही महिला सायंकाळी साडेपाचच्या दरम्यान घरापासून काही अंतरावर असलेल्या शेतामधूनच गायब झाली होती. घटनेच्या ठिकाणी व आजूबाजू परिसरामध्ये शोध घेतला असता ती न मिळून आल्याने बिबट्याने या महिलेला ओढीत नेला असावा असा संशय निर्माण झाला होता. परिस्थितीजन्य पुराव्यानुसार सर्व गोष्टी बिबट्यानेच हल्ला केला आहे असं दाखवण्यात होतं. या महिलेने चित्रपटालाही लाजवेल अशी परिस्थिती निर्माण केली होती. त्यामुळे सुरुवातीला या महिलेला बिबट्यानेच पळवलं अशी खात्री झाली. मात्र पोलीस यंत्रणा घटनास्थळाची परिस्थितीजनक पुरावे बघितल्यावर पोलिसांना वेगळाच संशय निर्माण झाला होता. कारण की महिलेचा मोबाईल व मणिमंगळसूत्र व कापलेले गवत हे एकाच ठिकाणी आढळल्यामुळे व साडीचे परकर हे संशयित रीतीने आढळल्याने पोलिसांची पूर्ण खात्री झाली होती की ही महिला बिबट्याने नेली नसून ही कुठेतरी गायब झाली आहे असा संशय निर्माण झाला. त्यामुळे त्यांनी या महिलेची फोन कॉल्स डिटेल्स व सी डी आर तपासायला सुरुवात केली. मात्र यामध्ये पोलिसांचा संशय शंभर टक्के खरा ठरला. एका अनोळखी नंबरवर घटना घडायच्या आधी ही महिला त्या अनोळखी नंबरवर अर्धा ते एक तास बोलायला समजली. मग पोलीस यंत्रणेने या नंबरवर मार्ग काढीत व कॉल डिटेल्सच्या आधारे महिलेला नेवासा येथून ताब्यात घेतलं. महिलेला वाटलं पोलीस आपल्यापर्यंत पोहोचू शकत नाहीत, परंतु म्हणतात ना, कानून के हात बहुत लंबे होते है, या म्हणीप्रमाणे पोलीस यंत्रणांनी या महिलेला तिच्या जोडीदारासह ताब्यात घेऊन राहुरी पोलीस स्टेशन येथे घेऊन आले व पुढील कारवाईसाठी ताब्यात घेतल्याचं समजतंय. सदर बिबट्याच्या हल्ल्याच्या अफवेने दोन दिवस नांदूर व डिग्रस परिसरामध्ये चर्चेला उधाण आलं होतं. ही महिला बारागाव नांदूर येथील विवाहित महिला स्वाती दशरथ पवार, वय वर्ष सदतीस, धंदा शेती, राहणार बारागाव नांदूर, तालुका राहुरी असं समजत आहे. ही महिला गवत कापायला जाते असं सांगून पूर्ण नियोजित कट कारस्थान करून या महिलेने सर्वांचीच दिशाभूल करून पळून जाण्यात यशस्वी झाली होती. परंतु पोलीस यंत्रणा ज्यांच्यामार्फत बारकाईने तपासणी करण्यात आली, परंतु सदर ठिकाणी कोठेही बिबट्याचा हल्ला झाला आहे असा पुरावा मिळाला नाही. ही महिला गायब झाल्यामुळे आजूबाजूच्या गावात दहशतीचं वातावरण तयार झालं होतं. महिला शेतात जाण्यास घाबरू लागल्या होत्या, त्यामुळे परिसरामध्ये दहशतीचं वातावरण तयार झालं होतं. परंतु पोलिसांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेत या महिलेचा वेगाने तपास सुरू केला व पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार व तांत्रिक विश्लेषणानुसार सदर महिलेचा शोध घेतला असता ती महिला प्रवरा संगम, तालुका नेवासा येथे मिळून आल्याने तिचा अठ्ठेचाळीस तासात शोध घेऊन राहुरी पोलीस ठाण्यात आणण्यात आलं. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब, अपर पोलीस अधीक्षक श्री वैभव कलबुर्मे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री बसवराज शिवपूजे साहेब यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वात महिला पोलीस उपनिरीक्षक ज्योती डोके मॅडम, पोलीस नामदार Ganesh Sanap, police head constable Vikas Vairal, police शिपाई सागर नवले, अंबादास गीते, प्रमोद ढाकणे, सायबर सेल दक्षिण विभाग सचिन धनाड यांच्या पथकाने केली. न्यूज फोर्टीनसह दीपक मकासरे, राहुरी विद्यापीठ.
Audio Jungle.